आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज बुलंद आवाज जनतेचा बोलवाड गावात राजकीय भूकंप सचिनदादा कांबळे यांची बोलवाड ग्रामपंचायत उपसरपंचपदी बिनविरोध निवड बोलवाड गावात कट्टर राजकीय विरोधक असणारे सचिनदादा कांबळे व सुहासदादा पाटील एकत्र सांगली जिल्ह्यातील बोलवाड गाव हे नेहमी चर्चेत असणारे गाव म्हणून ओळखले जाते या गावात आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सचिन दादा कांबळे सुहास पाटील हे गट गावात काम करत होते बोलवाड ग्रामपंचायतमध्ये दादा पाटील गटाची सध्या सत्ता आहे सचिन दादा कांबळे यांचे पाच सदस्य आहेत तरीही सचिन दादा कांबळे यांना उपसरपंच पदी निवड करण्यात आली आहे गावच्या सर्वांगीण विकासासाठी दादा पाटील व सचिन कांबळे एकत्र एक आल्याची माहिती यावेळी दिली आहे राजकारणामध्ये काहीही होऊ शकते याचे उत्तम उदाहरण म्हणजे बोलवाडगाव इथून पुढच्या काळात सुद्धा जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूकमध्ये एकत्र राहूनच काम करणार असल्याची माहिती देण्यात आली आहे इथून पुढच्या काही दिवसांमध्ये बोलवाडगावचा चेहरा मोहरा बदलून टाकणार असल्याची माहिती सुहास दादा पाटील यांनी दिली आहे आवाज ट्वेंटी मेस्त्री पदाची आज या ठिकाणी निवड घोषित झालेली होती त्या निवडीमध्ये माझी या ठिकाणी बिन निवड म्हणून घोषित झालेली आहे यापूर्वी बोलवाड गावामध्ये मान्य सुहासदा पाटील व आमचा असा दोन गट या गावामध्ये होते आणि दोन्ही गटाच्या संघर्षामुळे बोलवाड गावातील विकासकामांना खिळ बसलेली होती आणि राजकीय वैमनुष्य व वैरस्य असल्यामुळे या ठिकाणी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांच्या वरती गेल्या काही वर्षापासून गुन्हेसुद्धा दाखल झाले भांडणंसुद्धा या गावामात आणि गावामध्ये या ठिकाणी झालेली होती पण या गावामध्ये शांततेचं वातावरण निर्माण व्हावं या गावामध्ये विकास कामं जोरात व्हावीत आणि बोलवाड गावाचं नाव या ठिकाणी गेल्या पाच सात आठ वर्षापासून या ठिकाणी तालुक्यामध्ये बोलवाड गावाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन तालुक्यातील नागरिकांचा किंवा प्रशासनाचा एक वेगळा झालेला होता त्याच्यावर मूटमती व्हायला पाहिजे या ठिकाणी बोलवाड गावाचा विकास व्हायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मान्य सुहासदा पाटील यांनी निर्णय घेतला की आपण या ठिकाणी दोन्ही पॅनेल एकत्र करून इथून पुढच्या काळामध्ये बोलवाड गावचा विकास जास्तीत जास्त करूया आणि बोलवाड गावचं नाव या ठिकाणी जिल्ह्यामध्ये एक आदर्श गाव यासाठी आपण दोघांनी एकत्र येऊन या ठिकाणी बोलवाड गावचं नाव आदर्श निर्माण करूया या पद्धतीचा निर्णय झाल्यानंतर आज त्यांनी व त्यांच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी मनाचा मोठेपणा दाखवून या ठिकाणी उपसरपंच पद त्या ठिकाणी आमच्या गटाला म्हणजेच आजची ही जी निवड झाली ती बिनिवड केली त्याबद्दल मान्य सुहासदाचं सरपंच असतील माझे उपसरपंच नरगाजी साहेब असतील सर्व सदस्य असतील त्यांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये जे गावामध्ये आपल्या रखडलेली कामे आहेत हो ती कामं इथून पुढच्या कालावधीमध्ये पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून मान्य सुवर्णदा पाटील व मी स्वतः व सर्व सदस्य आजी माजी सरपंच यांना सोबत घेऊन गावच्या नागरिकांना सोबत घेऊन ज्या अड्या अडचणी असतील त्या अड्या अडचणी सोडवण्यावर बोरवाड गावाच्या विकासासाठी या ठिकाणी आम्ही योगदान देणार आहोत असे जाहीर करतो जय भीएम जय शिवराय जय संविधान कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल अशा स्पष्ट बेदलत बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा